यामुळेच कालच्या राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धेमध्ये भाग्यश्री महाजन या स्पर्धकाचा प्रथम क्रमांक पारित सर्वानुमते एकत्रितरित्या काढण्यात आलेला होता. धन्यवाद.
सुरुवात करते. रसिक श्रोते हो, नमस्कार. इंग्रजांनी भारतावर दीडशे वर्ष राज्य केलं, परंतु हे दीडशे वर्ष राज्य करत असताना त्यांनी भारतीय समाज व्यवस्थेचा सगळ्यात जास्त फायदा घेतला. कारण भारतीय समाज हा जाती व्यवस्था, वर्ण व्यवस्था, उच नीच, ज्येष्ठ कनिष्ठ अशा दुभंगलेल्या अवस्थेत होता. तो गेल्या कित्येक दशकांपासनं आणि कित्येक शतकांपासनं. मग या दुभंगलेल्या समाजाला एकत्रित करण्याचं काम जर कुणी केलं असेल तर ते महानुभाव पंथानं केलं आहे. आणि महानुभाव पंथातील महानुभाव साहित्याच्या माध्यमातून आजच्या पंथाचाच नव्हे तर इथल्या समाजाचा सुद्धा डौलारा उभा असलेला तुम्हा आम्हाला पाहायला मिळतो. एकूणच या महानुभाव साहित्याचा, आत्मविद्येच्या तत्वबोधाचा लेखाजोखा मांडण्यासाठी आपणा सर्वांसमोर उभी आहे. नमस्कार, मी कुमारी भाग्यश्री संगीता संजय महाजन, के बी एस महाविद्यालय निमगावची विद्यार्थिनी, विषय सादर करते महानुभाव साहित्य काल, आज आणि उद्या. मित्र हो, महानुभाव पंथ हा दत्तात्रयांच्या अद्वैत तत्वज्ञानावर आधारलेला असून या जातीभेद निर्मूलन, स्त्री पुरुष समानता, अहिंसा असा क्रांतिकारी विचार आढळतो. आणि म्हणून हे विविधतेने आणि वैविध्यतेने नटलेलं साहित्य आहे. आणि हेच विविधतेने वैविध्यतेने नटलेलं साहित्य तुमच्या आमच्या समोर प्रकट करण्याचं काम चक्रधर स्वामींनी केलेलं तुम्हा आम्हाला पाहायला मिळतं. मित्र हो, माणसा माणसातील वादाचं समूळ उच्चाटन करणं आणि समाज मनाला चांगल्या कामात गुंतवून ठेवण्याचं काम महानुभाव पंथानं केलं. महानुभाव पंथानं अंधश्रद्धेविरुद्ध काम केलं. स्पृश्य अस्पृश्यांना समाजात असणाऱ्या खालच्या स्थानावरून वरच्या स्थानावर आणण्याचं काम केलं. आणि एवढंच नाही तर आजही आपण बघतो की महानुभाव पंथामध्ये कोण कोणत्या जातीचा आहे किंवा कोण कोणत्या धर्माचा आहे म्हणून ओळखला जात नाही, तर तो फक्त महानुभाव म्हणून ओळखला जातो. मला वाटतंय की हे फक्त आजच्या पंथाचंच नव्हे तर आजच्या समाजा सगळ्या समाजाचं सगळ्यात मोठं यश आहे. आणि आजही हा समाज ज्या डौलानं उभा आहे तो डौलानं उभा असण्याचं एकमेव कारण म्हणजे महानुभाव साहित्य आहे. तर अगदी ज्या काळामध्ये स्त्रियांवर उपनयन संस्कार व्हायचे, स्त्रिया फक्त या रांधा आणि वाढा इथपर्यंतच मर्यादित होत्या, स्त्रियांना फक्त चूल आणि मूल इतकाच अधिकार होता, अशा काळात सुद्धा स्त्रियांना धर्माधिकार दिल्याचे पुरावे आम्हाला चांगदेव पासष्ट वल्लासारख्या संदर्भ ग्रंथात आढळतात. एवढंच नाही तर उमाईसा मासिक पाळीत असताना, म्हणजे त्या काळात मासिक पाळीत महिलांना सेवा करणं निषिद्ध मानलं जायचं, अगदी त्या काळात सुद्धा उमाईसांच्या शुद्ध अंतःकरणाचं मूल्य ओळखून चक्रधर स्वामींनी सामाजिक रूढीला छेद देत बायसांना मासिक पाळीतही सेवा करण्याचा अधिकार दिला. परंतु आजच्या एकविसाव्या शतकात आम्ही ज्या वेळेला बघतो की मासिक पाळीत महिलांना विटा म्हणून बाजूला बसवलं जातं, त्यावेळी मला वाटतं की चक्रधर स्वामींचा हा विचार आजच्या समाजानं समाजानं समजून घेणं गरजेचं आहे. एवढंच नाही तर लीळा चरित्रातील लीलावती, कनकावती आणि कुशावती यांच्या लीळांमधून चक्रधर स्वामींनी त्यांना शिक्षण सगळेच अधिकार दिल्याचे पाहायला मिळतात आणि स्त्रीला श्री म्हणून सन्मानाचं स्थान समाजात दिलं गेलेलं पाहायला मिळतं. परंतु आजही आपण बघतो की बऱ्याच भागांमध्ये स्त्रियांना शिक्षणापासून वंचित ठेवलं जातं आणि मुलगी म्हणून तिच्या आईच्या गर्भातच हत्या केली जाते. मग मला वाटतं मुलगी ही फक्त आज समाजातच नाही तर ती आईच्या गर्भात सुद्धा सुरक्षित पाहायला मिळत नाही. मग या एकविसाव्या शतकातील सोशल मीडियाला आहारी गेलेल्या आणि सामाजिक रूढी परंपरांनी बरवटलेल्या आणि जुन्या विचारांना धरून चालणाऱ्या समाजांनी चक्रधर स्वामींचा विज्ञानवादी दृष्टिकोन समजून घेणं गरजेचं आहे. कारण महानुभाव पंथ हा फक्त कालचा इतिहास नाही तर तो आजच्या वर्तमानाचा आणि उद्याच्या भविष्याचा ठेवा आहे. तो जोपासणं आणि त्याचं संवर्धन करणं ही तुमची आमची जबाबदारी आहे आणि ती तुम्ही आम्ही समजून घेणं मला गरजेचं वाटतं. मित्र हो, जळगाव जिल्ह्यातील हरताळा गावातील झाडाच्या खाली आसनस्थ होऊन चक्रधर स्वामी ज्यावेळी भारंब्या डोंगराचं अवलोकन करत होते त्यावेळी एक पिसाळलेला व्याघ्र धावून येत असतो. त्यावेळी सोबत असलेल्या भक्तांमधून बाईसा स्वामीजींना म्हणतात, जी जी हे काय विघ्न येत असे? त्यावेळी चक्रधर स्वामी बाईसांना म्हणतात, बाईसा भिवू नका, ते महात्मे काही न करती. त्या ठिकाणी तो व्याघ्र समोर येतो, स्वामी त्याच्यावर कृपादृष्टी टाकतात, त्या ठिकाणी प्रेमसंचार होतो आणि तो व्याघ्र स्वामींचे तळवे चाटायला लागतो. याचा पुरावा आम्हाला लीळा चरित्रातील पूर्वार्ध बासष्ट मध्ये सापडतो. एवढंच नाही तर लीळा चरित्र पूर्वार्ध बेचाळीस मध्ये ससारक्षण लीळामध्ये चक्रधर स्वामी ध्यानस्थ असताना एक ससा येऊन त्यांच्या मांडीखाली लपतो. तो त्या दोन शिकारी आपली दोन शिकारी आपली कुत्री घेऊन त्याच्या मागे धावत असतात. त्या ठिकाणी पोहोचल्यानंतर आम्ही पैज लावलेला ससा आहे तो आम्हाला परत द्यावा म्हणून सांगतात. त्या ठिकाणी सशाचं रक्षण व्हावं या उद्देशाने केलेल्या उपदेशामुळे शिकाऱ्याचं मत परिवर्तन होऊन सशाचं रक्षण होतं. मग या सगळ्या गोष्टींमधून आपल्याला चक्रधर स्वामींचं अहिंसा आणि प्राणीमात्रांवर असलेलं प्रेम दिसून येतं. पण अगदी काही दिवसापूर्वी हैदराबादमध्ये I T park उभारण्यासाठी कांचा गाचीबोवली जंगलातील कित्येक वृक्ष उद्ध्वस्त करण्यात आली आणि त्यामध्ये त्या जेसीबीने कित्येक प्राणी चिरडली गेली. एवढंच नाही तर नुसतं गोंधळानेच काही नादर प्राण्यांचा जीव गेला. एवढंच काय तर महाकुंभासाठी तपोवनातील अठराशे वृक्ष उद्ध्वस्त करण्याचा प्रस्ताव मांडला जातो. त्यावेळी मला प्रश्न पडतो की कोणत्या खऱ्याखुऱ्या साधूला अठराशे वृक्ष अठराशे वृक्षांची हिंसा करून आपण महाकुंभाच्या तपासाठी अठराशे वृक्षांची हिंसा करावी वाटते. मला वाटतं की इथल्या इथल्या व्यवस्थेला जर खरी महानुभाव पंथाची प्रचिती असती तर या अठराशे वृक्षाचा शून्य होण्यापेक्षा त्यांचा अठरा हजार होण्याचा संकल्प धरला गेला असता. मला एक गोष्ट सांगणं गरजेचं वाटतं सर, जसे समर्थक असतात ना तसा विरोधकांचा सुद्धा एक गट असतो. खरं तर आपल्याकडे काही वाईट माणसांना सवय असते की जिथे डोकं लावायला पाहिजे तिथे डोकं टेकवतात आणि जिथे डोकं टेकवायला पाहिजे तिथे डोकं लावतात. मुळात महानुभाव पंथ हा डोकं लावण्याचा नाही तर डोकं टेकवण्याचा विषय आहे. पण काही नास्तिकांकडून म्हणणार नाही मी, कारण खरा नास्तिक होणं फार अवघड असतं. म्हणून काही वाईट प्रवृत्तीच्या लोकांकडून एक प्रश्न सहज विचारला जातो की या भारतामध्ये आईन्स्टाईन का जन्माला आला नाही, चक्रधर स्वामी गोविंद प्रभू हेच का जन्माला आले? मग त्यांच्याजवळ जर खरंच इतकं ज्ञान होतं तर त्यांनी आईन्स्टाईन सारखे, गॅलिलिओ सारखे वैज्ञानिक दृष्टिकोनातून शोध का लावले नाहीत? त्या सगळ्यांना मला एक शेवटचं उत्तर द्यावं वाटतं. मित्र हो, कोणत्याही गोष्टीची निर्मिती ही तात्कालिक परिस्थितीची गरज म्हणून झालेली असते. आईन्स्टाईनने, गॅलिलिओने लावलेले शोध ही तात्कालिक परिस्थितीची गरज होती, परंतु चक्रधर स्वामी गोविंद प्रभू यांनी सांगितलेलं ज्ञान हे तात्कालिक समाजाची आणि सामाजिक परिस्थितीची गरज होती. म्हणून आमच्याकडे चक्रधर स्वामी गोविंद प्रभू यांच्यासारखे रत्न जन्माला आले आणि साहित्याच्या माध्यमातून समाजज्ञान पाजरत राहिले. आणि येणाऱ्या काळात, कारण महानुभाव पंथ हा फक्त कालच्या वर्तमानाचा नाही, कालच्या इतिहासाचा नाही, तर आजच्या वर्तमानाचा आणि उद्याच्या भविष्याचा दीपस्तंभ आहे. आणि म्हणून येणाऱ्या काळात मानवतेचा, विवेकाचा विचार पेरला जावा आणि त्याची समृद्धीकडे वाटचाल व्हावी एवढाच आशावाद व्यक्त करते. मनपूर्वक धन्यवाद.
धन्यवाद. अत्यंत सुंदर, सुटसुटीत आणि प्रखर विचार. त्यामुळेच कालच्या राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धेमध्ये भाग्यश्री महाजन या स्पर्धकाचा प्रथम क्रमांक पारित सर्वानुमते एकत्रितरित्या काढण्यात आलेला होता. धन्यवाद ताई. याही पुढे तुम्ही महानुभावपंथीय अनेक व्यासपीठांवरती आम्हाला अपेक्षित आहात. जोरदार टाळ्यांनी पुन्हा एकदा तिच्या पुढच्या वाटचालीसाठी आपण कौतुक करूया.